देवांच्या प्रेरणेचा वर्षाव तुझ्यावर होत आहे. फक्त माझा हा देवी स्वरूपी संदेश दुर्लक्ष करू नको. जर तुला माझ्या शक्तीवरती विश्वास असल्यास तर मी आज तुला पाठवलेला हा देवी स्वरूपी संदेश तुझ्याकडे जितका ही किमतीचा वेळ आहे तितका वेळ देऊन जरूर एक. तुझ्याकडे जरी 7 ते 12 मिनिट असतील तितका वेळ जरी ऐकशील तर भाग्यवान ठरशील. भक्तांनो, असेच देवांचे प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व या देवी स्वरूपी संदेशाला लाईक करा, जेणेकरून देव तुम्हाला आशीर्वाद देतील. होय, देव म्हणतात मी कोणता फसवणारा देव नाही जो तुला प्रत्यक्ष आयुष्यात दुखी करेल. प्रिय भक्ता, विश्वास ठेव की कोणत्या तरी एका मोठ्या कारणामुळे तुझ्या आयुष्यात दुःख येत आहेत. कोणत्या तरी एका कारणामुळे तुझ्या आयुष्यात अशा प्रकारे सर्व काही घडत आहे. मात्र असे घडत असले तरीही आता ही सर्व परिस्थिती तुझ्या बाजूने चांगल्या प्रकारे बदलत जाईल आणि यावरती विश्वास ठेवायला देखील तुला हवे. प्रिय भक्ता, आता तुझ्या शत्रूंच्या रडण्याचे दिवस जवळ आले आहे. ज्यांनी तुला दुःख दिले, ज्यांनी तुला अपमानित करण्याचा प्रयत्न केला, आता त्यांच्या कर्माचा हिशोब त्यांना मी देईल. त्याने तुझ्या विरुद्ध अनेक कारस्थान रचली आहेत, पण आता ते स्वतः त्यांच्याच कारस्थानात अडकलेले आहेत. त्याने तुला नष्ट करण्याचे अटूट प्रयत्न केले आहेत, त्याला तुला ढकलायचे आहे विनाशाच्या अशा आंबट ठिकाणी जिथे तुझ्या आयुष्यात फक्त गडद आणि दुःख क्षण दिसून येतील. त्यांच्या फंद्यात यशस्वी प्रत्यक्ष झालेल्या नाहीत. प्रिय भक्ता, तुला खूप आनंद होतो, पण आता तू माझ्यावर प्रेम करतो तर प्रत्यक्ष आत्ता संदेश पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न कर. जर काही नुकसान झाले असेल तर मी त्याला कधीही प्रत्यक्ष नीट करेल. यावरती लाज वाटू देऊ नको. तू सर्वांसाठी चांगले कर, मी तुझे चांगले करेल. प्रिय भक्ता, तुझा बराच वेळ वाया घालवलेला आहे आणि तुला अपमानित करण्याचे प्रत्यक्ष अनेकांनी प्रयत्न केले आहेत. मात्र असा विचार करू नको प्रिय भक्ता, मी तुला सांगतो की तुझ्या आयुष्यात सर्व प्रकारे चांगले दिवस येणार आहेत. आता मी तुला आणि तुझ्या कुटुंबाला प्रत्यक्ष खूप त्रास झालेला पाहिलेला आहे आणि आता मी तुझ्या कुटुंबाचा त्रास थांबवणार आहे. परंतु मला ते पाहायचे होते. तुझा देवांवर इतका विश्वास आहे की बस मी प्रत्यक्ष प्रसन्न झालो आहे. अजून ते थोडा धीर धर आणि विश्वास ठेव की सर्व काही तुझ्या मनासारखे होईल.
तुझ्या भक्ती इतकाच खरा विजय तुला प्राप्त होईल. तुझा विश्वास तितकाच प्रत्यक्ष चांगला होईल. पूर्ण विश्वास प्रत्यक्ष ठेवू. एक दिवस तुझ्या आयुष्यात सर्व काही नीट होऊन जाईल आणि तुझ्या आयुष्यात त्या सर्व गोष्टी तुला प्राप्त होऊन जाशील ज्यासाठी तू इतके प्रयत्न करत आहेस. जर तुला या सर्व गोष्टींवरती विश्वास असल्यास माझा संदेश पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न कर. हो, मी तुला सांगतोय की येणाऱ्या काही काळात तुझे आयुष्य आता अशा पद्धतीने बदलणार आहे जे पाहून तू आश्चर्यात पडशील. हो प्रिय भक्ता, आता जगाच्या नजरेत अपमानित तुला करायचे अनेकांचे प्रयत्न आहेत. आता जगाच्या नजरेत तू अपमानित होणार नाहीस. तुझ्या शत्रूच्या आयुष्यात एक अशी व्यक्ती आहे जिच्यावर तो सर्वात जास्त प्रेम करतो, ज्याच्यावर तो सर्वात जास्त विश्वास ठेवतो. आता पण तीच व्यक्ती त्याच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहे. तो त्याला एक मोठा धडा देणार आहे आणि त्याला तोडणार आहे. ही त्याच्या कर्माची शिक्षा प्रथम त्याला भोगावी आता लागणार आहे आणि जेव्हा तो त्यांना त्याच्या कर्माची शिक्षा देईल तेव्हा सर्व काही ठीक होईल. त्याचे जीवन तण खूप लाजाळू आहे आणि प्रिय भक्ता, स्वतःला इतर सर्व गोष्टींपेक्षा जास्त तो पाहत आहे आणि मी त्या अंधारात चालत राहा. जेव्हा तुला असे वाटते की तुझ्यासोबत काही देखील चांगले घडत नाही तेव्हा देखील प्रत्येक वेळी चांगल्या प्रकारे पुढे चालत राहा. फक्त तुला काहीतरी मोठे प्राप्त होईल याची आशा बाळग आणि विश्वास ठेव की देव सर्व काही नीट करतील. प्रिय भक्ता, तू आनंद स्वीकार. ज्या दिवशी तू ही मानसिकता अंगीकरण करशील आणि प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहायला शिकशील त्या दिवशी प्रत्यक्ष आनंदाचा वर्षाव तुझ्यावर होईल. तुझ्यावरचे विश्व आणि तुला ज्या गोष्टीची काळजी वाटते त्या गोष्टीची काळजी वाटायला तुला कम होईल. होय, खूप कष्ट करूनही तुझ्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसेल तर विश्वास ठेव की काहीतरी अद्भुत मी तुझ्यासाठी योजना केलेली आहे. वाईट इच्छिणाऱ्यांचे प्रत्यक्ष वाईट होईल यावरती अजिबात बेहू नको. प्रिय भक्ता, मी पाठवलेला हा देवी स्वरूपी संदेश पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न कर. मी तुला संधी देत आहे की तू तुझ्या आयुष्यात सर्व काही प्राप्त करून जाशील. सगळं आता तुझ्या हातात नाही, माझ्या हातात सोड. आता प्रत्यक्ष सर्व गोष्टी मी तुला समजावून सांगेल की तुझ्या आयुष्यात कोणती ती सर्वात मोठी चूक तू करत आहे, ज्या चुकीमुळे तुझ्या आयुष्यात सर्वात मोठे दुःख तुला भोगावे लागत आहे. होय, आता मी तुला ती गोष्ट या संदेशामध्ये काही टप्प्यामध्ये सांगणार आहे. लक्षपूर्वक आजचा संदेश एक, कोणतीही चुकीची भावना ठेवू नको. प्रत्यक्ष त्यांच्या मनात तुझ्याबद्दल खूप सकारात्मकता भावना आहेत आणि त्यांच्या मनात खूप शांत स्वभाव आहे. त्यांच्या मनात तुझ्याबद्दल खूप प्रेम आहे, पण बाहेरून ते खूप शांत आहेस. त्यामुळे तुला कधीही असे वाटू शकते की कदाचित तुझा जोडीदारही तुझ्यावर तितके प्रेम करत नाही.